नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे मालपुवा बनवणार आहोत. तर हे मालपुवा आपण चपातीच्या तव्यावर बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतात आणि अगदी कमी तेलामध्ये जाळीदार मऊ लुसलुशीत असे गव्हाच्या पिठाचे आज आपण इथे मालपुवा बनवणार आहोत. तर ह्या मालपुवामध्ये आपण तांदळाचं पीठ, रवा किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असे मालपुवा बनवणार आहोत. तर हे मालपुवा तुम्ही अगदी मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. तर हे मालपुवा कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे रेग्युलर आपण चपात्या बनवतो ते आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ छान बारीक करून घेतलेला आहे. ओलं खोबरं दोन चमचे आणि चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर. तर आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, जसं गव्हाचं पीठ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. गूळ छान बारीक करूनच घ्यायचं म्हणजे पटकन विरघळलं जातं. तर इथे आता अशा पद्धतीने आपण गूळ छान विरघळून घेणार आहोत. गूळ विरघळल्यानंतर अशा पद्धतीने आपण एक मिनिटभर गव्हाचं पीठ छान आपण फेटून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, छान जाळीदार असे हे मालपुवा तयार होतात. तर इथे आपण रव्याचा वापर न करता किंवा तांदळाचा पिठाचा वापर न करता अगदी जाळीदार असे मालपुवा तयार होतात. तर लक्षात ठेवा, पीठ छान भिजवून झाल्यानंतर एक मिनिटभर छान फेटून घ्यायचं म्हणजे छान जाळीदार असे हे मालपुवा तयार होतात. तर इथे पाहू शकता, पीठ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ छान तयार करून झालेलं आहे आणि आता तवा आपण छान गरम करून झालेला आहे आणि इथे थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तर हे जास्त तेलामध्ये न तळता आपण चपातीच्या तव्यावरच छान आपण हे तळून घेणार आहोत. तर अगदी कमी तेलामध्ये सुद्धा छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे हे मालपुवा तयार होतात. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण मिश्रण दोन पळीभर आपण मिश्रण तव्यावर पसरवून घेणार आहोत. तर अगदी कमी तेलामध्ये छान असे जाळीदार असे हे मालपुवा तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, अगदी स्लो गॅसवरच आपल्याला छान दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जर गॅसची फ्लेम मोठी केली तर मग ते करपण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपण हळूहळू तवा छान तव्यावर जे साईडला तेल गेलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण मालपुवावर सोडणार आहोत. तर इथे आता पाहू शकता वरून मालपुवा कोरडा झालेला आहे. तर अशा पद्धतीने वरून मालपुवा कोरडा झाल्यानंतर त्याच्या साईड आहेत त्या सोडवून घ्यायच्या आणि पलटून घेणार आहोत.
तर इथे आता साईड सोडवून झालेले आहेत आणि आता मालपुवा आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा खरपूस असा छान मालपुवा भाजला गेला आहे आणि छान जाळीदार असा मालपुवा तयार झालेला आहे. तर इथे एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असा भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान दोन्ही बाजूने मालपुवा भाजून झालेला आहे. तर इथे आता मालपुवा छान दोन्ही बाजूने भाजून झाल्यानंतर डिशमध्ये काढून न घेता हा मालपुवा आपण जाळीवर ठेवणार आहोत. तर हे मालपुवा एकावर एक न ठेवता जाळीवर किंवा चाळणीवर ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला म्हणजे जास्त ओलसर होत नाही आणि मग खायलासुद्धा कंटाळा येत नाही. तर लक्षात ठेवा, हे मालपुवा झाल्यानंतर म्हणजे तळून झाल्यानंतर ते चाळणीवर किंवा जाळीवर ठेवायचे, म्हणजे छान असे सुटसुटीत तयार होतात. तर इथे आता अशा पद्धतीने आपण सर्व मालपुवा खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर इथे आपण हे कमी तेलामध्ये छान असे खरपूस असे मालपुवा तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही जास्त तेलामध्ये सुद्धा तळू शकता, पण एकदा अशा पद्धतीने हे मालपुवा बनवून बघा, खूप छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे हे जे मालपुवा तयार होतात. तर सर्व मालपुवा आपण एका चाळणीवर अशा पद्धतीने काढून ठेवलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचा वापर करून आज आपण इथे मालपुवा बनवलेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.